महायुतीमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण भाजपनं विधानसभेला 288 जागा लढवाव्यात असं वक्तव्य नारायण राणेंनी केलंय. राणेंच्या या वक्तव्यावरती शिंदे गटानं नाराजी व्यक्त केली आहे. मग महायुती कशासाठी असा सवाल शिंदे गटाचे नेते आणि मंत्री दीपक केसरकर यांनी केला आहे.
विधानसभेमध्ये किती जागा भाजपने लढवायला हव्या किंवा किती जागांवरती आपली प्लॅनिंग सुरू आहे लढवण्याची?
मला तर वाटतं BJPने 288 लढवावे. माझं उत्तर मी दिलं की.
नारायण राणे साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचं नाही आहे की 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली?